या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी राजवीरा. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहुयात आत्ताची महत्त्वाची बातमी.
सभासदांच्या आग्रहामुळे निवडणुकीच्या रिंगणात उतरलो होतो, परंतु काहींनी मला थांबवण्यासाठी माझ्या विरोधात कटकारस्थाने करत माझी उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यासाठी आटापिटा केला होता. मात्र न्यायालयाने मला दिलासा दिला असून मी पुन्हा सभासदांच्या सेवेसाठी निवडणूक रिंगणात उतरलो असल्याची प्रतिक्रिया निवासराव थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. काय म्हणाले थोरात, पाहुयात.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निर्मितीसाठी ह्या पाचही तालुक्यातून जे सभासदांना एकत्र करून हा कारखाना उभा केला, ही निवडणुकीत त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या विचारानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आम्ही ही लढाई लढत होतो, परंतु त्या ठिकाणी जे 6 तारखेला छाननीमध्ये आम्हाला थोडंसं ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी किंवा प्रशासन असेल त्यांचं, त्याच्यामध्ये थोडासा आज कारखान्याच्या प्रशासनानं पण त्यांना माहिती देणं आवश्यक होतं की ह्या उपविधीतील त्यांना सूचना करणं गरजेचं होतं. त्या केल्या नसल्यामुळं आम्हाला अन्यत्र त्या ठिकाणी त्रास झाला, आम्हाला त्या ठिकाणी न्यायालयात जावं लागलं. काय अशा पद्धतीनं जे गेले 10 दिवस आम्हाला त्रास झाला त्याबाबत आम्ही भूमिका घेतलेली आहे, त्यामध्ये निर्णय आमचे झालेले आहेत. परंतु असं ह्या ज्या अपात्र अर्ज उमेदवारांच्यावरती ज्या पद्धतीनं ही भूमिका घेतली ही योग्य नाही असं माझं मत आहे. आम्ही अजून जरी त्या ठिकाणी जर न्यायालयीन लढाई लढावी लागत असेल तरी आम्ही त्यासाठी खंबीर आहे आणि ती लढण्यास तयार आहे.
तुम्हाला निवडणुकीपासून लांब ठेवण्यासाठीच हे कट कारस्थान होतं का?
आता ते तशा दृष्टिकोनातनं जर कोण बघत असेल तर खरंच मला काय माहिती नाही, पण माझी भूमिका ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्यासाठी एक प्रामाणिक काम करण्याची भूमिका आहे आणि ही मी करत राहणार.
नाही, 9-10 अर्ज अवैध झाले, त्याच्यातले 9 तुमचे होते, तुमच्या ह्याच्यातले.
हो हो हो.
एकूणच हे कारस्थान वाटत नाही का?
नाही, कारस्थान आता ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना थोडंसं मगाशी मी म्हटलं तसं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासनानं आणि त्यांनी ही जे बाबा अर्ज आहेत ह्याच्यावरती आपण त्याच्यामध्ये कोर्टाचे सायटेशन दिले होते, कायदे दिले होते, म्हणणं मांडलं होतं, पण ते म्हणणं मांडलेलं ऐकण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतली नाही. आणि जे आरक्षणमधले अर्ज आहेत की 2 महिला 2 OBC ह्याच्याबाबत पण स्पष्ट त्या ठिकाणी उपविधीमध्ये मगाशी मी सांगितलं की ऊस उत्पादक सभासदांनाच 3 वर्ष ऊस घालवला पाहिजे अशी अट त्या ठिकाणी आहे. ती त्या ठिकाणी स्पष्ट मी भूमिका मगाशी मांडलेली आहे. ही थोडंसं बघणं गरजेचं होतं, ती बघितलं नसल्यामुळं हा त्रास आम्हाला त्या ठिकाणी 10 दिवस झाला.
विस्तार करण्याच्या बॉयलरचा स्फोट झालाय कारखान्याच्या, काय सांगा?
काय आता मगाशी मी सांगितलं की जे आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून प्रेरित झालेला हा जो सह्याद्री आहे, या सह्याद्रीविषयी गेले 4-5 वर्ष झालं ही जी विस्तारवाडीचं नवीन 3500 TCDचा प्लॅन आहे, लोकांचं चर्चा आहे लोकांच्यात की बाबा हा तुमच्याकडं किती कंपन्यांची टेंडर आली, त्याच्यामध्ये किती कंपन्यांनी कशा पद्धतीनं सहभाग घेतला आणि त्या सहभागामध्ये तुम्ही ह्याच कंपनीला सातारची जी के बॉयट कंपनी नावाची आहे आणि त्यांना कसं काम दिलं, ही लोकांची मागणी आहे. बरेच दिवस झालं आज इजॅक वगैरे अशा कंपनीनी पण त्या ठिकाणी टेंडर भरलेले होते, पण ह्याच कंपनीला का टेंडर दिलं आणि त्याचा अनुभव खरं तर बघण्याची आवश्यकता असती. ह्या कंपनीचं असे किती प्लॅन्ट आपण उभारलेत, महाराष्ट्रामध्ये असेल महाराष्ट्राच्या बाहेर असतील, ह्याचा अनुभव संचालक मंडळाने चेअरमननी काय माहिती घेतली होती का, ह्याचाही माझे थोडंसं त्यांना प्रश्न आहे.
ब्लॅकलिस्टेड कंपनी आहे का ती? कंपनी बॅकलिस्टेड आहे ती?
असं माझ्या कानावरती आहे की ती कंपनीनं जे काम केलेलं आहे, आज समोरच आहे तुमच्या उदाहरण, आज चौथं वर्ष चालू आहे की ती कंपनी काम करते त्या ठिकाणी. आज तसा जर साखर कारखान्याचा प्रकल्प उभा राहायचं म्हणलं तर 9 ते 10 महिन्यामध्ये उभारणी करून देणाऱ्या अशा आपल्या भारतातल्या पण कंपन्या आहेत आणि बाहेरच्या देशातल्याही कंपनी त्या ठिकाणी एक वर्षामध्ये हा प्रकल्प उभा करून देतात.
नाही, तुम्ही आत्ता मगाशी म्हणला की ती कंपनी ब्लॅकलिस्टेड आहे, तिलाच का टेंडर दिलं, हा प्रश्न सभासदांच्या मनात आहे.
आता ते सभासदांच्या मनात आहे.
पण ती ब्लॅकलिस्टेड आहे का?
आता ते त्याचा अनुभव घेणं हे संचालक मंडळाचं काम होतं. त्यांना किती कारखानं उभं केलेत आणि त्यांच्याकडं किती त्या साधन सामुग्री त्या ठिकाणी आहेत ह्याची माहिती संचालक मंडळानं घेण्याचं काम होतं. पण ते मला थोडंसं वाटतंय की घेतलेलं दिसत नाही, त्यामुळं सभासदांच्याच शंका आहे की बाबा आज आपल्या आजूबाजूला कारखाने झालेले आहेत, ते कारखाने कोणत्या कंपनीला काम दिलं आहे, त्यांनी कशा पद्धतीनं दिलं आहे, किती दिवसामध्ये उभं राहिला कारखाना, तो प्रकल्प किती दिवसामध्ये उभा राहिला, ही लोकांना माहिती आहे. त्यामुळे लोकांच्या मनात शंका आहे की
मतदारसंघातून करा, पूर्ण करा.
तर त्यामुळं आज जवळ जर उदाहरण असेल की 8 ते 10 महिन्यात, 9 महिन्यात कारखाना उभा राहतोय, फॅक्टरी उभी राहते 3-3.5 हजाराची, तर मग सह्याद्री कारखान्याचं जे गेले 3.5 वर्ष झालं जी एक्सपॅन्शनचं काम आणि नवीन प्रकल्पाचं काम चालू आहे, हे 3 वर्ष का त्याला लागतात? यामुळं लोकांच्या मनात शंका आहे सभासदांच्या.
तुमच्या अपात्रतेनंतर मतदारसंघात थोडीशी मरगळ दिसत होती, परंतु आता तुम्ही परवा पात्र झाल्यानंतर पुन्हा एकदा ती मरगळ झटकलेली दिसते. परंतु मतदारसंघातून अशी मागणी आहे की एकास एक पॅनेल होईल, ते होईल का पूर्ण?
नाही, आम्ही ते प्रयत्न मागाशी सांगितलं की आम्ही सर्वजण मागाशी नावं मी घेतली सगळ्यांची. त्या ठिकाणी आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा आहेत, उदयसिंह पाटील दादा आहेत, मनोज घोरपडे आहेत, त्याचबरोबर ते कराड उत्तरचे आमदार आहेत, त्याचबरोबर धैर्यशील दादा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, रामकृष्ण वेताळ आहेत त्या ठिकाणी, आणि सगळ्यात महत्त्वाचं खटाव मानचे आमदार हे आत्ता जे मंत्री आहेत jaykumargore भाऊ, ह्यांचंही त्या ठिकाणी थोडाफार त्यांचा सहभाग आहे, त्यांनाही त्यांच्याशीही चर्चा चालू आहे. या सर्वांना एकत्रित करून ही निवडणूक लढण्याचा आमचं मानस आहे आणि ह्याच्यामध्ये आमच्या कोणाच्याही दुमत नाही, परंतु ह्या 2 दिवसामध्ये ज्या काही चर्चा होतील त्याच्यावरती आम्ही स्पष्ट भूमिका आम्ही तुम्हाला उद्या किंवा परवा त्या ठिकाणी समोर येऊन स्पष्ट करू. पण आम्ही सकारात्मक आहे, सभासदांच्यासाठीच ही निवडणूक लढायची आमची भूमिका आहे.
दिनांक 21 मार्च दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अधिकृत वेळ आहे. यानंतरच पॅनेलची दिशा स्पष्ट होईल, असेही थोरात यांनी सांगितलं. YZ India TV, Karad.
ही होती आत्ताची महत्त्वाची बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत नवनवीन बातम्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.